विडी कामगारांच्या रोजगाराला नख लावू देणार नाही, कॉम्रेड आडम मास्तर. कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. विडी उद्योग हे पूर्व भागातील महिलांच्या रोजगाराचे एकमेव साधन आहे. कोणत्याही परिस्थितीत या उद्योगाला नख लावू देणार नाही आणि उद्योग बंद पडू देणार नाही, अशी सिंहगर्जना विडी कामगारांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी दत्तनगर येथील संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय येथे कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष यशोदा दंडी यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली. यावेळी व्यासपीठावर यशोदा दंडी, यमुना सामल, नसीमा पठाण, विजयालक्ष्मी महेशन, वसीम मुल्ला, राजेंद्र गेंट्याल, वीरेंद्र पद्मा आदींची उपस्थिती होती. यावेळी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh, माजी नगरसेविका कॉम्रेड नसीमा शेख आदींनी मार्गदर्शन केले. संस्थेचे व्यवस्थापक गजेंद्र दंडी यांनी वार्षिक जमा खर्च लेखापरीक्षण अहवाल सादर करून वार्षिक सर्वसाधारण सभेतील उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. प्रास्ताविक कॉम्रेड वसीम मुल्ला यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.